नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि दुपारचे वाजलेत एक जवळपास आणि आत्ता आम्ही पोचले पन्हाळगडावरती. पन्हाळगडावरती हे आहे तबक उद्यान. ह्या बागेमध्ये बऱ्याच वेळा मी फक्त आणि फक्त पायऱ्या जास्त आहेत, पायऱ्या जास्त चालायला लागतात, त्याच्यामुळे मी जाण्याचं टाळत होते. पण खास तुमच्यासाठी म्हटलं आज जावं इथे. आज रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी पण आहे, कारण की रविवारचं थोडंसं मुलांना सुट्टी असते, त्याच्यामुळे प्रत्येकजण फिरायला तर येतोच. गाडी इकडे आम्ही पार्किंग केलेली आहे, थोडंसं लांब केले. इकडे ना समोरच्या बाजूला सगळ्या अशा गाड्या आहेत. तर हा माझा ड्रेस आजचा कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं ना भक्तीची चॉईस होती, तर मग म्हटलं ठीक आहे, मुलांच्या चॉईसनं पण कधीतरी घातलं पाहिजे. मी टी शर्ट काढलं होतं, भक्तीनं कुर्ती काढली होती, तर म्हटलं ठीक आहे. तर गौरांग शूट करतोय आणि गौरांच्याकडे आज सगळी जबाबदारी व्हिडिओ बनवायची त्याच्याकडे दिलेली आहे. तर इकडे आम्ही चालत चाललोय थोडंसं. ही सगळी आहेत दुकानं वगैरे आहेत आणि म्हणजे जे खायचे पदार्थ आहेत ते ह्या लाईनीमध्ये इथे आहेत. तर चला आता जाऊया पटापट, पायऱ्या चालून आपल्याला वरती जायचं आहे. पायऱ्या बघू किती आहेत ते आणि किती चालायला जमतात. जमतील जमतील, अकराशे पायऱ्या चालू शकते म्हटल्यावरती ह्या तरी जमायलाच पाहिजेत, एवढ्या नसतील त्या, एक दोनशेपर्यंत असतील पायऱ्या. तर ठीक आहे, एवढे तरी चाललेच पाहिजे आपल्याला आणि तुमच्यासाठी एवढं काही फरक पडत नाही. एवढं चालल्यानंतर थोडंसं पाय दुखतील, बाकी काय होणार आहे. तर चला, गौरांग मागून येतोय, आम्ही पुढे तरी आहेच आहे. आज मी हेडफोन वगैरे लावलेला आहे. थोडंसं प्रॉपर व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये आम्ही सगळी तयारी करून आलेलो आहोत. मी पर्स वगैरे काही घेतलेली नाही, कारण की पॅन्टला किस्सा आहे. जी काही कॅश होती ती पर्समधली घेतली कॅश पॅन्टीच्या खिशामध्ये, कारण की इकडे पुढे गेल्यानंतर थोडीफार का होईना कॅश लागतेच. हे बघा इकडे हे इथं इथून सुरुवात होते बागेची, तबक उद्यान आहे. तर ह्या एकसारख्या पायऱ्या छान अशा चालत आपल्याला जायचं आहेत. आज गौरांग खूप सारं मागे राहिलंय आणि आम्ही खूप सारं पुढे गेलोय, असं झालं. तर ठीक आहे, पहिला दिवस आहे, करेल हळूहळू थोडं थोडं प्रॅक्टिस होईल, करेल व्यवस्थित व्हिडिओ. तर थोडंसं चालल्यानंतर मग मी पहिलंच घरातूनच सांगितलं होतं, थोडं थोडं चालल्यानंतर थोडं थांबायचं आहे, कारण की मला श्वास घ्यायला पण त्रास होतो आणि पाय पण दुखतात. तर गौरांग यायची मी तिथे थांबून थोडा वेळ वाट बघितली आणि थोडंसं पाण्याची बाटली आणि कायच कायच घेतलं नव्हतं, बघू पुढे आहे का. तर मिस्टर बोलले की लगेच लगेच थांबायचं नाही, एक थोड्या पायऱ्या चाल आणि मग थांब म्हणून. तर म्हटलं ठीक आहे थांबा, चालते, पण मला जबरदस्ती कोणी करू नका, मी माझ्या सोयीनुसार चालते. तर इकडे पुन्हा आणि ती दोघं पुढे गेलीत, मी पुन्हा मागे राहिले. तर हे आमचा सिलसिला असं पूर्ण चालतच राहणार आहे. पायऱ्यांना जरासं उंच उंच आहेत, तर त्याच्यामुळे थोडंसं मला त्रास होतो.
हे जर ना माझे ना डॉक्टर जे आहेत ना ते सुद्धा माझ्या चॅनलला आहेत, तर त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर म्हणतील की ह्यांना सांगितलं होतं चालू नका, शिडी उतरू नका, तर ह्या जास्त करून दाखवत आहेत. पुन्हा येऊ देत मग सांगते, सांगतो सांगते नाही सांगतो. तर चला पुन्हा मी त्यांना मागे टाकलं दोघांना आणि चालले. आणि थोडंसं मला इथे काहीतरी दिसले, तर हे बघा काय काय आहे बघा. तर नमकीन पदार्थ जे असतात ना ते छानपैकी असं सगळीकडे मांडून वगैरे ठेवलेलं होतं. मिस्टर त्यांच्या फोनला शूट करत होते, कारण की थोडंसं कसं होतं, काही गौरांच्याकडनं मिस झालं तर मिस्टर ते कॅप्चर करतील, त्याच्यामुळे दोघं पण चाललं होतं त्यांचं. बघा कॅमेरामॅन माझ्याकडे दोन दोन आहेत. तर इकडे हे सगळे नमकीन वगैरे होते, चिंचेचा गोळा, परत चिंचुके भाजलेले, माझ्या घरी असे पण आहेत, मी गावावरून आणले होते, तर ते मी थोडेसे भाजून वगैरे ठेवलेत. तर इकडे हे सगळं असं नमकीन होतं. थोडंसं तोंड हलवत का जायला थोडंसं बरं वाटतं, टाईम पण जातो आणि रस्ता पण लगेच कवर होतो. तर त्याच्यामुळे ना मी इथे घेतलं. इथे छोटा मुलगा होता, तर त्यानं जेम्सची बरणी सारखं हात लावून मी त्याला उचलून दिली, घेऊन जा बाळा बोलले. तर त्याच्यातलं तो पप्पांना त्याच्या सांगत होता की ह्याच्यातलं काढून द्या, का बोलता वगैरे येत नव्हतं त्याला. तर मामा थोडीशी धावपळ नाही, सॉरी गडबड म्हणा, धावपळ नाही, गडबड होत होती मामांची, कारण की एकसारखं कोण नाही कोणतरी सारखं मागत होतं ना, त्याच्यामुळे. तर इकडे त्या मुलाला पहिलं जेम्स द्या बोलले. आज गर्दी आहे हा, मामांचं पण धंदा चांगला आहे. मामा म्हणतायत मला, मॅडम रोजचे मी काही एवढं जास्त कमवत नाही, फक्त आणि फक्त दहा हजारपर्यंत कमवतो. असं म्हटल्यानंतर रोजचं म्हटल्यानंतर मी म्हटलं खरंच, तर माहीत नाही चेष्टाच बोलले असतील बहुतेक. तर मुलग्याला त्या दिले जेम्स वगैरे आणि मी इकडे घेतले थोडेसे लाल वाटाणे, चणा, हे दोन फक्त घेतले. मामा भरतायत बघा त्यांचे पाऊच कसे आहेत ते. थोडंसं असं म्हणजे खात खात गेले की नाही थोडंसं बरं वाटतं. आणि शक्यतो मी बाहेर गेल्यानंतर ना चणे वाटाणे कधी घेत नाही, थोडंसं ते नमकीनवाले पॅकेज येतात ना ते घरातूनच घेऊन येते, पण आज भक्ती नव्हती ना. तर आमच्या काय झालं, त्यांनी ग्रीन वाटाणा सांगितला होता आणि मी रेड वाटाणा सांगितला होता. तर मामानी माझे रेड वाटाणे भरलेच नव्हते, ग्रीन वाटाणे भरून मला पाऊच दिला होता तो. तर पुन्हा ते कॅन्सल केलं, ते ओतलं, पुन्हा रेडवाले घालून दिले आणि चणा घेतला. तर हे बघा इकडे थांबा, मामांना पैसे देऊया अगोदर. पॅन्टच्या खिशामध्ये पैसे मी थोडेसे सुट्टे ठेवले, थोडेसे बंदे ठेवले. तर कारण की असं होतं, कारण की मला पाण्याची बाटली मामाकडे आहे का, तर इथे मला आहे आहे, पण पुढे बघूया. इथूनच कशाला ओझं घेऊन जाऊ, पैसे पडले जास्त झालेत वाटतं, ते पहिला उचलते. तर मामाने सुट्टे पैसे दिले होते ना, ते पडले माझ्या हातातून खिशात ठेवता वेळी.
स्नॅक्स बाटली आणल्या पप्पा म्हणतायत.
आणि इकडे पहा, इकडे चालू झाला आपला प्रवास बगीच्याचा. तर इथे तिकीट आहे मानसी, बघूया किती आहे ते, मला पण अजून माहीत नाही किती आहे ते, चेक करू, त्यांना विचारू. आणि इकडे पहिला हे सगळं असं बोर्ड वगैरे लिहिलेलं आहे, तर तो थोडासा उभं राहून वाचला वगैरे काय लिहिलेलं आहे ते, थोडीशी माहिती लिहिली. आणि थोडीशी म्हणजे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, तिन्ही भाषेमध्ये इथे लिहिलं होतं.
वाचायचं पण आहे, बोटं फिरवायचं नाही.
आणि हा ब्लॅक बोर्ड नाही आहे, ही फरशी आहे, म्हणजे दगड आहे.
जरा जोरात सगळ्यांना कळू दे.
वाघ दरवाजा नसतं ना. मी ना असं बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणी जातो आणि आपण असे पॉईंट बघितलेलेच नसतात किती वेळा तरी जाऊन. मी ना पन्हाळ्यामध्ये किती वेळा तरी आले, बऱ्याच वेळाला आले, पण इकडे ना नाही, शक्यतो नाही. तर इकडे मी बघता बघता मिस्टर कुठे गेलेत बघा, एकदम वरती गेलेत ते. आणि मी त्यांना विचारते कुठून गेलात, रस्ता कुठे आहे, मला पण यायचं आहे. तर ते म्हणतायत ये उडी मारून, ये दगडावर चालून, असं ना मी रस्सीवरून गेलो असं हे ते मस्करी माझी करतायत.
पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत, पायऱ्या आहेत.
तर कारण की मला त्याच ह्या वरती जाण्याचा दरवाजा माहीतच नाही आहे. तर पुन्हा एकदा विचारते, सांगा ना हो, सांगा ना हो. मग सांगितले मला की फर्स्टवाले ते गोल आहे की नाही, इथून ये, तिथून पायऱ्या आहेत. तर चल गौरांग बघूया पायऱ्या कशा आहेत ते. बापरे बाप,
चला
ऐ ग, मी ना अंधार बघूनच घाबरले, एवढ्या अंधारातून जायचं आहे म्हणून. तर मी गौरांगला म्हटलं मोबाईलचा टॉर्च लाव आणि मगच बाबा जाते मी पुढे. हे बघा, आणि एकतर पाणी पण येतं तिथून, माती पण आहे. तर बापरे,
वरती पोचायचं नाही ना?
बघितलं काय, आणि एवढे दगड ते गार झालेत ना सगळे असे पाणी असल्यामुळे. तर इथूनच कुठून पाणी येतं माहीत नाही, वरून कुठून पाणी येत असेल.
थांब थांब थांब.
तर ऑलरेडी मिस्टर पण टॉर्च लावून उभे राहिलेत. पूर्ण अंधार आहे, पूर्ण अंधार आहे, काहीही दिसत नाही. तर गौरांग वरती गेला आणि मग मी येते दोघांनी टॉर्च दाखवल्यानंतर, कारण की मला एकतर दिसत नाही येते.
पाय ठेवत ये सावकाश.
आणि माती पण आहे, रेड कलरची माती आहे, पाणी पण आहे आणि छोटीशी एकदम वाट आहे.
एवढं सोपं होतं का शिवाजी महाराजांचं काम?
ही बघितलंय का तुम्ही कधी? मी तर पहिल्यांदाच पहिल्यांदाच पाहते आणि पहिल्यांदाच गेले हा वरती.
कधी आली होतीस? कधी आली होतीस?
एकतर मला उंचीची भीती वाटते तरी देखील गेली.
नवीन ठिकाण दाखवून बघ.
आता खाली बघा, जिथून आपण आलोय ना आता वरती तिथे.
ये बाहेर.
आणि हे थोडंसं तिथून छोटासा दरवाजा आहे, त्याला पास करून पुढे यायचं आहे आणि मग आपण फायनली वरती चढतो.
बापरे, एवढा वरती. हे बघा खाली, बघा खाली.
बापरे, हे बघा असं खाली मस्त वाटतंय ना वरून, पण नाही तेवढी त्या जेवढं मला मस्त वाटतंय त्याच्यात डबल मला भीती वाटते, कारण की हा रस्ता छोटंसं हे आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं सावधान.
तिकडे पण जाऊन बघूया जरासं किती खोल आहे. तिकडे पण तसंच आहे, चणे वाटाणे फुटाणे खात खात दर्शन किंवा फिरणं हे होत आहे.
म्हणजे जसं त्या बुरुजाला वर जायला अंधारा म्हणजे पूर्ण अंधारात आहे.
तर जेव्हा तुम्ही इकडे याल ना तर इथे वरती एक वेळ जाऊन नक्की पहा, मस्त वाटतंय, मस्त मस्त. तर पहिल्यांदाच गेल्यानंतर पहिला अनुभव शब्दात नाही सांगतायत. तर पुन्हा आणि थोडंसं वरती गेले तर झाले. इथं वरती वरती करत मी काही अजून जास्त वरती जाणार नाही, फायनली इथं संपलेलं आहे. तर एकतर बूट घाण झालेत मातीमध्ये. तर मिस्टर बोलले मला दे, मी म्हटलं नाही पहिला मी खाते. दुसऱ्या पॅकेटमध्ये काय होतं मी उघडलंच नव्हतं ना. तर पुन्हा म्हणजे मामाने ते पहिलं कसं मिक्स केलं होतं ना, ग्रीनवालं दिलं होतं मला, रेडवालं पाहिजे होते, तर तसं काहीतरी होतं असं वाटलं मला, म्हणून पहिला मी चेक केलं तर नाही म्हटलं चणेच आहेत घ्या. तर पुन्हा आपण त्याच वाटेने ज्या वाटेनं आम्ही आलोय ना त्याच वाटेनं पुन्हा खाली जाऊया. की तो वारं खूप येते, खूप उंच आहे ना त्याच्यामुळे थोडंसं वारं जास्त येते. मी ना जेव्हा माझी मैत्रीण म्हणजे अस्मिता म्हणून आहे, अस्मिता घाणेकर म्हणून, ती आली होती मैत्रीण, तशी मिस्टरांचे मित्र आहेत ते, त्यांची मिसेस आहे, तर आम्ही पण मैत्रिणीच आहोत. तेव्हा ना मी पन्हाळ्याला आले होते ना त्यावेळेस थोडंसं फिरलो होतो आम्ही इकडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. असा काळ होता शिवाजी महाराजांचा.
तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तिला पण समजेल की आपण आलो होतो, पण इथे नव्हता, इथे पहिल्यांदाच आहे
आज तिथे अनुभवायला मिळतोय, खूप मोठे उपकार आहेत शिवाजी महाराजांचे.
बघा ना, हे एवढं दगड हे एवढे गार झालेत की नाही,
खास तुमच्यासाठी. तर हा पॉईंट.
तेच तेच हे
तर थोडंसं दोघांनी पण टॉर्च
हात लावायला होत नाही.
नशीब आहे आपल्या की आपण बघतोय या सगळ्या गोष्टी.
धरल्यानंतर मी थोडंसं एक step by step step by step आले खाली.
आणि हे तर ना मी खरंच कधी आले नव्हते इकडे पायऱ्या वगैरे चालून.
आणि दगड इतकी गार आहेत, इतकी गार आहेत, माझ्या हाताला पण असं हे होत होतं, एवढी गार पण आहे दगडाला.
तर thank you. आज तुम्हाला नवीन काहीतरी दाखवायचं होतं म्हटल्यावरती थोडंसं आसन करायच लागणार आहे. इकडे पायऱ्या आणि पूर्ण म्हणजे पूर्ण अंधार आणि चिखल आहे.
लाल भडक माती. आणि आता चला खाली जाऊया.
तर आपल्याला इथून आता खाली जायचं आहे.
खाली जाऊन बघू जरासं मामा खा म्हणजे तिकडे, हा म्हणजे तिकडे जिकडे आपल्याला आतमध्ये बगीच्याकडे जायचं आहे ना तिथं तिकीट आहे.
मग खाली जाऊन तुम्हाला दाखवते मी कुठल्या.
तर किती आहे काय आहे ते तर तुम्हाला सांगतेच, कारण की आत्ता मला माहीत नाही. आपण तिथं गेल्यानंतर पहिलं विचारू किती बोलतायत बघू. तर चलो हे बघा इथून खाली जायचं आहे आणि इथे आहे तिकीटचं. इकडे मुलांची मस्ती चालली. तर मामा बघू किती सांगतायत. तर हे पहा वन विभाग कोल्हापूर इथे आहे. मिस्टरांचं मस्करी चालले की माझं हाफ तिकीट आहे, मी लहान आहे. तर मामा बोलले हाफ तिकीट पन्नास रुपये घ्या मग. असं तर नाही, पन्नास रुपये वगैरे काय नाही, प्रत्येकी माणसाला दहा रुपये तिकीट आहे. तर मस्करी चालली होती. हे बघा इथं बोर्ड पण आहे, बारा वर्षावरील सर्वांना दहा रुपये आहे. तर तिथं तिकीट वगैरे घेतलीत, तीन तिकीट तिघांची घेतलीत. आणि आता जाऊया कुठे कुठे तर गार्डनकडे. तर पुन्हा हा प्रवास हे तर एकदमच जास्त असं होतं, हे एवढं काय उतरता वेळी काय आता इथे वाटणार नाही, पण जेव्हा पुन्हा चालत येऊ ना तेव्हा इथे चांगलाच त्रास होणार आहे, म्हणजे पूर्ण घसारत असल्यासारखी आहे. तर सगळे अनुभव अनुभवले पाहिजेत. आणि व्हिडिओ जेव्हापासून मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायला लागले ना तेव्हापासून नवीन नवीन ठिकाणी जायचं, काही ना काहीतरी नवीन अनुभव घ्यायचं, हे तरी माझ्याबरोबर होतेच आणि व्हायला पण पाहिजेत. असे अनुभव आपण शक्यतो घेत नाही, तर विद व्हिडिओच्या माध्यमातून का होईना पण आहे लाईफमध्ये थोडंसं चेंज आहे, काहीतरी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायला मिळतंय, परिवारासोबत एक टाईम मिळतो एकत्र फिरण्याचा. आज भक्ती आणि महत्त्वाची म्हणजे नाही आहे, कारण की ती गेले मैत्रिणीच्या वाढदिवसाला. तर भक्ती बोलली तू काय प्रत्येक रविवारी जातेस, नेक्स्ट रविवारी मी तुझ्याबरोबर येईन, पण आत्ता माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, म्हणजे तमन्नाचा, तिची बेस्ट फ्रेंड, तिचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मॅडम आमच्या यायला काय तयार नाहीत. म्हटलं ठीक आहे, तिला जाऊन पहिला सोडून आले मिस्टर आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. मग हे दिलं मी गौरांच्याकडे. गौरांग मला म्हणतो कॅमेरामॅनकडे सगळंच दिल्यानंतर कसं व्हायचं, लहान बाळासारखं मी गेले पाय टाकून त्या साईडला, कारण की मला ह्याच्या खाली जायचं आहे, ह्याला उंची जास्त नाही आहे. इथून आतमध्ये पण जाऊ शकतो, पण काय आहे माहीत नाही रे बाबा, मी गायबच झाली तर उद्या व्हिडिओ कोण बनवणार, त्याच्यामुळं ना मी जास्त आतमध्ये गेलेली नाही आहे. मस्त मस्त आहे, थंड आहे एकदम, चिरा असल्यासारखं आहे ना, त्याच्यामुळे एकदम थंड थंड आहे. आणि गौरांग मला म्हणते जा गं मम्मी आतमध्ये, मी पण येतो तुझ्या मागून मागून शूट करत, पण नाही, माझं धाडस नाही आहे. खरंच सांगते, अंधाराच्या ठिकाणी मला खरंच खूप भीती वाटते, त्याच्यामुळे लाईट गेली तरी माझ्या घरातमध्ये अवस्था बेकार होते त्याच्यामुळं. आणि एकतर इथे बघा आतमध्ये किती अंधार आहे आणि एवढ्या अंधारात मी एकटी जाईन का, तर नाही म्हटलं मी, तर ठीक आहे इथेच एखादा फोटो घे म्हटलं आणि मी बाहेर येते अगोदर, पटकन तिकडून काहीतरी यायचं. तर हे अशी उंच टेकडी आणि त्याच्या खाली तो राऊंडवाला गोल आहे, बहुतेक हा काहीतरी मार्ग असू शकतो, तर मला इतकं माहीत नाही आहे. तर चलो तिथून आलेले आहे आणि आता थोडंसं खाली जाऊया. अजून खूप प्रवास करायचा आहे आपल्याला, संपलेला नाही. सहर्ष स्वागत. तर मी ना थोडा वेळ का बसायला पाहिजेतच, कारण की माझे लागलेत गुडघ्यात कळा यायला. तर मी पहिलं ना एक दोन मिनटं मिस्टरांना पण सांगितलं मी दोन मिनटं बसते हे तर ना, तर मी बसले इथे आणि चणे खाते. एक दहा मिनटं, दोन मिनटं नाही, दहा मिनटं बसल्याशिवाय मी प्रवास करू शकत नाही पुढचा, कारण की हे बघा पायऱ्या तुम्हाला दिसत आहेत का, एवढ्या पायऱ्या अजून चालायच्या आहेत. पण मी हा व्हिडिओ इथेच थांबवणार आहे, खूप मोठा होईल, ऑलरेडी पंधरा मिनटाचा झाला आहे, त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ बनवते. तर नवीन व्हिडिओमध्ये भेटा. अजून लाईक केलेलं नाही, चला पटकन लाईक करून घ्या.